नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मसाले शेंगदाणे तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे थोडे आकाराने मोठे असलेले शेंगदाणे घेतलेले आहेत आणि आता त्यामध्ये आपण दीड चमचा बेसन पीठ टाकून घेणार आहोत. अगदी सोपी साधी ही रेसिपी आहे. एक चमचा आपण त्यात तांदळाचं पीठ टाकून घेऊया, जेणेकरून छान असे आपले शेंगदाणे कुरकुरीत आणि क्रंची होतील. त्यामध्येच आता पाव चमचा हळद, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा ओवा, एक चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ टाकून आपण हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. मिक्स झाल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपण हे शेंगदाण्याला बेसनपीठ आणि मसाले छान असे कोट करून घेणार आहोत. हे मसाले शेंगदाणे खूप छान खमंग असे तळले की छान लागतात. आपण हवाबंद डब्यात ठेवून कधी पण आपल्याला तोंडात टाकता येतील असे हे मसाले शेंगदाणे तयार होतात. चमच्याने व्यवस्थित असे मसाले लागत नाहीये, त्याच्यामुळे मी चमचा काढून हातानेच हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. लोखंडी कढई ठेवलेली आहे, त्यातलं तेल गरम झाले की आपण हे शेंगदाणे सोडवून घेऊया. जरी बेसन पिठाला शेंगदाणे चिकटलेले असले तरी ते तेलामध्ये गेल्यानंतर वेगळे होतात. जरी नाही झाले तरी आपण हे झाऱ्याने वेगळे करून घेऊया. एक दोन मिनटं थांबायचं, त्यानंतर आपण हे शेंगदाणे थोडे तेलामध्ये वेगळे करून घेणार आहोत. जरी नाही झाले वेगळे तरी ते छान असे क्रिस्पी भाजले, बाहेर काढल्यानंतर थोडं थंड झाल्यानंतर आपण त्यांना वेगळं करू शकतो. शेंगदाणे आतपर्यंत छान असे खमंग तळले गेले पाहिजेत. छान असा खरपूस कलर आला किंवा गोल्डन कलर आला की आपण हे शेंगदाणे काढून घेणार आहोत. अशाच पद्धतीने मी सर्व शेंगदाणे तळून घेणार आहे.
मस्त असे आपले मसाले शेंगदाणे तयार झालेले आहेत.
छान असे क्रिस्पी कुरकुरीत आपले मसाले शेंगदाणे तयार झालेले आहेत.
तुम्ही बघू शकता, छान असे क्रिस्पी आणि कुरकुरीत.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत आपले मसाला शेंगदाणे तयार.